Hi everyone, welcome to my back channel. आणि आता तुम्हाला तर माहिती आहेच, मी माहेरी वगैरे आहे आणि धनिष्ठाचा बड्डे आहे. माझ्या बहिणीने म्हणजे धनिष्ठाच्या माऊने तिला केक आणलेला आहे आणि रात्रीचे वाजले 12.
ओ my God.
तर बघा, नेक्स्ट तिचा बड्डे बघा दोन पार्टमध्ये येईल.
वाव, कसला भारी आहे ग.
हॉटेलमध्ये केलेला उद्या किंवा परवा दिवशी टाकेन.
धनिष्ठा, धनिष्ठा, मावना लय भारी आणले cake.
Happy birthday to you. हा,
कापायचं शेवटपर्यंत कापायचं, खालीपर्यंत असं बाईट घ्यायचा.
धनुषचा पण बर्थडे.
घे रे, खा.
Happy birthday to you.
स्वतःकडे पण कर जरा.
केक लावतो ते नाही, क्रीम घेते वरचं.
ए मयू कुठे गेली?
मयुरी, घे तू खा.
ये बाळा.
बस खाली, खाली बसून खा.
ए मयूरला दे का बाईट दे.
हा.
दे तिला का नको म्हणा तिला. दे जाताना खा.
रात्री झोपली की. आई इधर धर, खा. हा, खा मला तर.
आणि या सगळ्या माझ्या बहिणी आहेत बरं का. त्याच्यात म्हणजे मम्मी पप्पा आहेत आणि सगळे माझे भाऊजी आणि बहिणी. आमचा इतकाच परिवार होता, सहा बहिणी आणि ह्याचे नवरे होते, दोघी जणांचे नवरे वगैरे होते. झालं. हे बघा, सगळं फॅमिली वगैरे एन्जॉय करत आलो आम्ही. बुक केलं होतं हॉटेलमध्ये आणि पूर्ण व्हेज हॉटेल होतं ते. भोज हॉटेल लातूरमध्ये असेल, तुम्हाला माहिती. तर हे बघा, आम्ही छान मस्त एन्जॉय केला. फर्स्ट टाईम आम्ही सगळे एकत्र सेलिब्रेट केला धनिष्ठाचा बड्डे. धनिष्ठा तर खूप आवडलं आणि कोणाला असं माहिती वगैरे नव्हतं की मी आमच्या आईचा पण बड्डे मनवणार आहे म्हणून, कारण मम्मीची जन्मतारीख आम्हाला माहिती नाही. त्याच्यामुळे मी असं ठरवलं होतं की धनिष्ठाच्या बड्डेच्या टायमाला सगळेच येणार ना, सगळ्या फॅमिलीसोबत मम्मीचा पण एक बड्डे जोरदार होऊ दे.
धनिष्ठा, धनिष्ठा, हाय.
त्याच्यामुळे मम्मीला पण केक आणलेला होता मी. आणि हे सगळी प्लॅनिंग मीच केली होती, बड्डे वगैरे आणायचा वगैरे. मी फक्त एक बहिणीला माहिती होतं आणि भावाला थोडं माहिती होतं मम्मीसाठी केक आणलेला.
काय गेलं? ये. ते दीदीला दे, श्रद्धा दीदीला दे, दीदीला दे, दीदी घालते. जा जाऊ दीदीला दे. प्राची बघ कशी घालते.
तिथं बाजूला
मामाची विपुलती डोळ्यात.